या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की भैरवी जी आहे ती सावलीला बोलते की मला बाकी काहीच माहीत नाही, माझी तारा जी आहे ती इकडे घरामध्ये आली पाहिजे, त्यासाठी तुला काय करायची वेळ आली तरी चालेल, असं पण इकडे ही भैरवी तिलोत्तमाला बोलते. माझी तारा जर इकडे घरी आली नाही ना तर काय तो निर्णय आहे तो मला सांगून टाक, नाहीतर बघ मग काय होतं ते. तू आता पटकन निर्णय सांगून टाक, पुन्हा इथे कुणी येईल आणि ऐकेल, आपल्याला खाली जायचं आहे. त्यावर आता इकडे तिलोत्तमा बोलते की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. तर दुसरीकडे आता भैरवीची आहे ती या तिलोत्तमाला बोलते की चल खाली जाऊयात. दुसरीकडे सावली जी आहे ती इकडे ह्या अमृताला बोलते की मी डॉक्टरांसाठी चहा आणलाय. त्यावर इकडे आता अमृता जी आहे ती ह्या डॉक्टरांना बोलते की thank you. त्यानंतर इकडे आता ही सावली जी आहे ती चहा देते डॉक्टरांना, तर डॉक्टर चहा घेतात. तेवढ्यामध्ये इकडे ही तिलोत्तमा आणि भैरवी दोघी तिथे येतात. तेवढ्यामध्ये इकडे अमृता आणि डॉक्टर उभे राहतात. इकडे सावली जी आहे ती तिलोत्तमाकडे बघत राहते. भैरवी बोलते की चला डॉक्टर, आपल्याला निघायचं आहे, आपलं काम झाले, असं भैरवी या डॉक्टरांना बोलते. त्यावर डॉक्टर बोलतात की अहो किती वेळची वाट बघतोय तुमची, तुम्हाला यायला उशीर झाला का, आता आपण निघूयात ना, असं पण डॉक्टर बोलत असतात. त्यावर इकडे भैरवी जी आहे ती या अमृताला बोलते की अगं तू डॉक्टरांशी नीट बोलली का, आपलं जे काम होतं ते झालं का, असं पण इकडे भैरवी ही अमृताला बोलते. त्यावर इकडे तिलोत्तमा बोलते की मगाशीसुद्धा तुम्ही काही घेतलं नाही, कॉफीसुद्धा घेतली नाही, कॉफी करून आणू का तुमच्यासाठी, असंही सावली आता भैरवीला बोलते. त्यावर इकडे भैरवी बोलते की सावली बाळा आता चहा काय, परंतु मला काहीच नको, मला माझी मैत्रीण जी आहे ती पुन्हा मिळाली, तिने खूप मोठ्या मनाने मला माफ केलेलं आहे, असं पण इकडे ही भैरवी बोलत असते. त्यानंतर इकडे डॉक्टर जे आहेत ते बोलतात की बरं चला निघूयात आपण. आता भैरवी बोलते की तिलोत्तमाची पाठ जी आहे ती आता परिस्थितीनुसार अगदी लवचिक झालेली आहे, असं पण भैरवी जेव्हा बोलते त्यावर तिलोत्तमा बोलते की हो. त्यावर भैरवी बोलते की चला येतो आम्ही. अमृता बोलते की डॉक्टर आपण पुन्हा लवकरच भेटूयात. त्यावर इकडे भैरवी बोलते की त्यावर इकडे भैरवी बोलते की तिलोत्तमाला जर चालत असेल की डॉक्टरांनी कायम यावं घरी तर काही प्रॉब्लेम नाही, चालेल ना गं तिलोत्तमा तुला, असं भैरवी बोलत असते. शेवटी कसं आहे माहीत आहे का, मालकीन ती आहे, असं पण इकडे भैरवी बोलत असते. शेवटी आम्ही काय पाहुणेच आहोत, असं पण इकडे भैरवी जी आहे ती बोलत असते आणि डॉक्टरांना घेऊन ती घराबाहेर पडते. दुसरीकडे आता सावली जी आहे सावली इकडे या तिलोत्तमाकडे बघत राहते, तेव्हा तिलोत्तमासुद्धा बघत असते. त्यावर इकडे आता अमृता जी आहे ती किचनमध्ये असते, ती सावलीला बोलते की अगं मगाशी ते डॉक्टर आले होते ना, ते अगदी देव माणसासारखे होते, इतकं काही शांतपणे पेशंटशी ते बोलत होते, मला त्यांचा खूप अभिमान वाटला, मला तर इतकं साध्या भाषेमध्ये त्यांनी समजावून सांगितलं, काय सांगू तुला, असं अमृता ही सावलीला बोलते. उगाच डॉक्टरांची ट्रीटमेंट हवी होती, उगाच त्या जुन्या डॉक्टरांच्या वाऱ्या केल्या, असं अमृता सावलीला सांगते. सावली बोलते की वहिनी मला काय वाटतं आपण त्यांच्या क्लिनिकमध्ये जाऊयात, शेवटी तुमचं चेकअप जे आहे ते सुद्धा पूर्ण होईल आणि आपला विश्वास जो आहे तो आणखीन वाढेल असं सावलीही या अमृताला बोलते. त्यावर अमृता बोलते की ठीक आहे, यांना आल्यावर सांगते मी. तेवढ्यामध्ये बबलू तिथे धाव पळत येतो आणि बोलतो की सावली वहिनी, एक बॅड न्यूज आहे, एक गुड न्यूज आहे. तुम्हाला गाण्याचा शो मिळाला ही गुड न्यूज. त्या शोमध्ये तुम्हाला एक रुपयासुद्धा मिळणार नाही आहे, कारण तो अनाथांचा आश्रम आहे आणि तिथे तुम्हाला शो करायचा आहे असं बबलू या आपल्या सावलीला बोलतो. आता ही बॅड न्यूज आहे, त्यामुळे ठरवा काय करायचं आणि काय नाही. त्यावर सावलीची आहे ती बोलते की अहो बिंदास हो म्हणून सांगा, पैसा म्हणून सर्व काही गोष्टी नसतात असं सावली बबलूला बोलते. आता अमृता बोलते की बरं ठीक आहे, त्यांना लगेच होकार कळव. त्यानंतर इकडे अमृता आणि सावली दोघी खूप खुश होऊन एकमेकींकडे बघतात. तर दुसरीकडे आता सुमंत वजे जे आहे ते इकडे घरात असतात. तारा आणि सोम दोघे मोबाईलमध्ये बघत असतात आणि तेव्हा सुमंत वजे जे आहेत ते ह्या ताराकडे बघतात आणि सोमकडे पुन्हा बघतात. तर त्यांचं मोबाईलमध्ये काम सुरूच असतं. तेवढ्यामध्ये इकडे सुमंत वजे बोलतात की अहो सारखे सारखे काय ते दोघे मोबाईल बघताय, समोरासमोर बसून एकमेकांच्या समोर तुम्ही मोबाईल बघता असं पण इकडे सुमंत वजे बोलतात. त्यावर तारा बोलते की मग काय करायचं, एकमेकांची तोंडं बघायचीत का? त्यावर बाबा बोलतात की मग एकमेकांशी गप्पा मारायच्या. त्यावर इकडे आता ही तारा बोलते की काय गप्पा मारायच्या, त्या घरामध्ये कुणी ना कुणी सतत असतं, त्यामुळे इथे काय गप्पा मारायच्या असं तारा बोलत असते. इकडे आता ही तिलोत्तमा जी आहे ती इकडे सोहमला कॉल करते आणि सोहमला बोलते की अरे सोहम ये घरी आता. त्यावर आता इकडे सोहम बोलतो की मी एकटा नाही येणार आई घरी. त्यावर इकडे आता तिलोत्तमा बोलते की अरे ताराला घेऊन ये घरी, काही प्रॉब्लेम नाही असं जेव्हा तिलोत्तमा बोलते तेव्हा आता सोहम खूप खुश होतो. सोहम बोलतो की काय बोलतेस आई तू? तेव्हा तिलोत्तमा बोलते की हो लवकर निघा, मी वाट बघते तुमची असं तिलोत्तमा ह्या सोहमला बोलते. तर सोहम ठीक आहे असे बोलतो. त्यानंतर इकडे सोहम आणि तारा जे आहे ते एकमेकांना मिठी मारतात आणि बोलतात की काय मॉमने मला घरी बोलवलं असं तारा बोलते. तेवढ्यामध्ये बाबा बोलतात की पटकन जा, त्यांचा निर्णय बदलण्याच्या आतमध्ये घरी जा असं पण इकडे सुमंत वजे बोलतात. त्यावर इकडे सुमंत वजे बोलतात की बाळा इतक्या दिवस इथे होतीस, तुझी सवय झाली होती, आता मला सोडून जाणार ना तू, करमेल का मला असं बाबा बोलत असतात. त्यावर तारा जी आहे ती या बाबाकडे बघत राहते. मुली जी आहे ती आता इकडे घरात असते आणि तेवढ्यामध्ये इकडे सोम आणि तारा येतात. तर दोघे तिथे येतात आणि ही अमृता आणि आपली ही सावली लगेच आता या तारा आणि सोमला बोलते की आम्हाला खूप आनंद झाला आहे तुम्हाला बघून, परंतु तिलोत्तमा मॅडम काय करतील, काय बोलतील. तेवढ्यामध्ये इकडे